योजना मंजूर झालेली आहे, तिची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही इथून मागं घेणार नाही, असा आमच्या चौघींचा निर्धार आहे. सगळ्या इचलकरंजीतल्या महिलांचा निर्धार आहे.
आम्ही सावित्रीच्या लेकी जरी महिला असलो तरी सुद्धा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे, प्रांत कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे, नगरपालिका, पोलीस स्टेशन, आम्ही रीतसर हा लढा सुरू केलेला आहे. आम्ही कुठलंही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही, कुठलाही आम्ही राजकीय विषय नाही, आम्ही एक सामाजिक संघटना आहे. संपूर्ण इचलकरंजीतल्या महिलांच्यासाठी, पुढील पिढीसाठी आम्हाला स्वच्छ सुरळीत पाणी येणं गरजेचं आहे. जोपर्यंत अंमलबजावणी आता होत नाहीये तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार. हे जे उपोषण आहे, आमरण आहे, हे मी मागे घेणार नाही आहे. आम्ही चारीच्या चारी एक आहोत आणि संपूर्ण इचलकरंजीतल्या महिला आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि हा लढा चालूच राहणार आहे. जोपर्यंत अंमलबजावणीचं लेटर आमच्या व्हॉट्सअपला येत नाही आहे तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. याच्यात आमचा बळी गेला तरी चालेल.
राज्य सरकारच्या नावाने
सावित्रीच्या लेकी इथं जे उपोषण केलेलं आहे, ही योजना मंजूर झालेली आहे. ते मंजूर झालेली योजना द्यायला काय अडचण आहे हे सविस्तरपणे सांगावं आणि देण्यासाठी मीटिंग लावावी, हेच आमचं म्हणणं आहे. आणि ही योजना मंजूर झालीच पाहिजे, आम्हाला मिळालीच पाहिजे. sulkud योजना आमच्या गावात आलीच पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. आम्ही इथं चौघी बसलोय, त्यांचं काहीतरी बघावं. चौघी जणी आम्ही चौथा दिवस आज कोणी दखल घेण्या झाले आमचं, जरा आमच्याकडे बघावं सगळ्यांनी, निर्णय व्हावा आमच्या मागणीचा, एवढंच मागणं आहे आमचं.